कलियुगात रागाने परिसीमा गाठली. राग आला म्हणून मरेपर्यंत मारणारे हे अमानवी सुसंस्कृत काही लोक अजूनही समाजात वावरतात, हे आपले दुर्दैव आहे. डॉक्टर सोनाली पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला हे त्याचे जिवंत उदाहरण. बोईसर खैरे पाडा येथील डॉक्टर सोनाली पाटील त्यांचे आई वडील हे भक्ती पार्कमध्ये राहतात. कपडे सुकत असताना पाणी पडत असलेल्या रागावरून नेहमीच भांडणे झाली आणि या भांडणाचे स्वरूप आज मारामारी ते प्राणघातक हल्ल्यामध्ये त्याचं रूपांतर झालंय. भाषिक, प्रांतिक, बाहेरचे स्थानिक अशी ही दरी आता वाढत चालली. डॉक्टरांच्या शेजारीच राहणाऱ्या तीन लोकांनी या महिला डॉक्टरवर व त्यांच्या आईवर हल्ला करण्याची गंभीर घटना घडली. चक्क क्रिकेट बॅटने हा प्राणघातक हल्ला केला असून डॉक्टर सोनाली पाटील यांच्या आईला बोईसर येथील शिंदे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टर सोनाली पाटील यांच्या कपाळाला धारदार शस्त्राने मारल्याने कपाळाजवळ मोठी जखम झाली. डॉक्टर सोनाली पाटील यांना जबर मार बसल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अशा घटना घडत असतील तर पोलीस दलाने मात्र या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन थातुरमातूर कलम न टाकता ठोस ती कडक कारवाई करावी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी विशेष.